नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, दोन हजार एकोणतीसला नरेंद्र मोदी हे निवृत्त होणार हे जवळजवळ नक्की आहे. कारण मोदींनीच नियम केलेला आहे असा, मोदी शहांनी, की पंच्याहत्तरनंतर सक्रिय राजकारणात राहू नये, एक पक्षाचा कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करावं, पण कोणत्याही महत्त्वाच्या पदावर न राहता काम करावं. मग असा नियमाला अशा नियमाला मोदी स्वतः अपवाद राहतील का? आता त्यांचं वय आत्ताच पंच्याहत्तर आहे, मोदींचं वय आत्ता पंच्याहत्तर आहे. मग अजून चार वर्ष म्हटलं तर एकोणऐंशी वय त्यांचं होणार आहे. तरीही मोदींसारख्या नेत्याला पक्षाने आग्रह केला वगैरे असं दाखवून जाऊन, पक्षाने आग्रह केला, कार्यकर्त्यांचा आग्रह असतो, <clears throat> असं काहीतरी करून ते एकोणतीस सालापर्यंत पंतप्रधान पदावर राहू शकतात. परंतु नंतर मात्र ते पंतप्रधान पदावरून स्वतःहून पायउतार होतील असा अनेकांचा कयास आहे आणि तो खराच आहे. मंडळी, मोदींनंतर कोण असा सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. अनेक नावं आहेत. एक नाव येतं लगेच अमित शहा, कारण अमित शहा हे धूर्त राजकारणी आहे. राजकारण म्हणजे राजकारण ते व्यावसायिक राजकारणी आहेत, प्रोफेशनल राजकारणी आहेत, धूर्त राजकारणी आहेत, मुत्सद्दी राजकारणी आहेत, त्यामुळे त्यांचं नाव लगेच येतं. परंतु संघ त्यांच्या नावाला बिलकुल अनुमती देणार नाही, अनुकूल नाही. संघापुढं कावेळेला पर्याय नसतो, त्यावेळी संघ अनुकूल होतो. उदाहरणार्थ उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आत्ताचे आहेत त्यांना मुख्यमंत्री करायला संघ फारसा राजी नव्हता त्यावेळेला, परंतु तरी संघाचा नाईलाज झाला. मोदींनाही ते मुख्यमंत्रीपदी एवढे नको होते, आदिनाथ आदित्यनाथ योगी, परंतु त्यांचाही नाईलाज झाला की त्यांनी दडपण आणलं. दडपण म्हणजे कार्यकर्त्यांचं, आमदारांचं असं दडपणच आलं की यांना मुख्यमंत्री केल्यावाचून पर्याय नव्हता. तर त्यामुळे अमित शहांचं तरी पण अमित शहा असं मोठं दडपण कार्यकर्त्यांचं वगैरे आणतील एवढी त्यांची काही ताकद नाही. त्यांची मोदी हीच त्यांची अमित शहांची ताकद आहे. <clears throat> परंतु संघ त्यांना काही अमित शहांसाठी पंतप्रधानासाठी अनुकूल नाही. याचं कारण ते संघाचे संघाच्या दृष्टीने ते संघाचे आदर्श स्वयंसेवक नाही आहेत की संघाच्या प्रत्येक शब्दा प्रत्येक गोष्टीमध्ये शब्दाबाहेर जातील किंवा शब्दाबाहेर जाणार नाहीत असं संघाला त्यांच्याविषयी खात्री नाही आहे की आपलं सगळं जे ऐकतील. अनुशासन, संघामध्ये अनुशासन हे महत्त्वाचं असतं. <clears throat> दुसरं एक नाव येतं आदित्यनाथ योगी.
तर योगीनाही संघ काय फारसा अनुकूल नाही. त्यांची भडक वक्तव्य, एकूणच त्यांची सगळी वक्तव्य बघा, उलट सुलट भडक सगळी वक्तव्य असतात. तर ती संघाच्या पठडीत बसणारी वक्तव्य काही नसतात. संघाच्या पठडीत नेता कोण बसतो की जो फार विचारपूर्वक बोलतो, शिवाय संघाच्या प्रत्येक गोष्टीची तो दखल घेत असतो, संघाच्या अनुशासनाबाहेर जात नाही सध्या अशी. त्यामुळे अमित शहा, आदित्यनाथ योगी ही नावं काही येणार नाही. जे पी नड्डांचंही नाव काही फारसं येणार नाही. <clears throat> संघाच्या मनातून ते जे पी नड्डा आहेत असे उतरलेले आहेत. आता त्यानंतर नाव येतं देवेंद्र फडणवीस. एक अजून एक नाव येतं आहे संजय जोशी, जे मोदी मोदींचे एकेकाळचे खास मित्र, जवळचे मित्र आणि गुजरातमध्ये संघटना संघटनात्मक काम वाढवण्यात ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते संजय जोशी. सलग जी सत्ता गुजरातमध्ये आली भाजपची, त्यामध्ये मोठा वाटा आहे तो संजय जोशींचा. ह्यामध्ये संजय जोशी आणि देवेंद्र फडणवीस हे दोघांपैकी कुणी यांचे वारसदार, मोदींचे वारसदार मात्र असू शकतात. नितीन गडकरींचंही नाव थोडंसं मागं पडलेलं आहे. तर संघ ह्या दोघांसाठीही अनुकूल आहे, संजय जोशी आणि देवेंद्र फडणवीस. कारण संजय जोशींची संधी ही हुकलेली आहे, त्यांची संधी ही हुकलेली आहे. त्या त्यांना बाहेर पडावं लागलं, त्यांच्यावर असे प्रसंग झाले की त्यांना थोडं राजकारणापासून दूर राहावं लागलं. त्यामुळे संघाच्या मनात संजय जोशींचंही नाव आहे <clears throat> आणि दुसरं नाव देवेंद्र फडणवीसांचंही आहे की हे दोघे जण संघाच्या मुशीत वाढलेले आहेत, संघाच्या संस्कारातून आलेले आहेत आणि संघाच्या कोणत्याही प्रकारच्या अनुशासनाच्या बाहेर आणि शब्दाच्या बाहेर ते जाणार नाहीत अशी संघाला खात्री आहे. त्यामुळे संघाकडून ही दोन नावं ही आजला तरी पुढे आहेत आणि त्यामुळेच मोदीजी हे एक सुमारे पंधरवड्यापूर्वी नागपूरला आले होते आणि रेशीमबागेत त्यांनी मोहनजी भागवत म्हणजे संघश्रेष्ठी यांची भेट घेतली आणि त्यांची सूत्रांच्या माहितीनुसार ह्या गोष्टीवर चर्चा झालेली आहे. कारण मोदीजी हे दोन हजार एकोणतीसला निवृत्त होणार, हे म स्वेच्छेने निवृत्त होणार हे मात्र नक्की. त्यामुळे संघाच्या मनातलाच पंतप्रधान संघाला करायचा आहे हेही नक्की आहे आणि त्याचा शोध आत्तापासून संघाने घेतलेला आहे.
फक्त त्यावेळचं वातावरण कसं असेल ह्यावेळी ह्यावरही काही गोष्टी अवलंबून असतील. आयत्या वेळी वातावरण बदललं तर. परंतु तरी संघाने आत्तापासून तयारी सुरू केलेली आहे. त्यामध्ये ही दोन नावं, एक देवेंद्र फडणवीस आणि संजय जोशी, ही दोन नावं आघाडीवर आहेत. अमित शहा आणि आदित्यनाथ योगी यांचं नाव संघाच्या दृष्टीने मात्र बिलकुल अनुकूल नाही. संघ या दोघांसाठी बिलकुल अनुकूल नाही. मंडळी, आपल्याला यावर काय वाटतं? पंतप्रधान पदासाठी भविष्यात मोदींचे वारसदार म्हणून कुणाचं नाव असू शकतं संघाच्या मनामध्ये? <clears throat> Devendra Fadnavis आणि संजय जोशी यांचं, की अमित शहा आणि आदित्यनाथ योगी यांचं, की नितीन गडकरी यांचं, की यापेक्षा बाहेरचा माणूस संघाच्या मनामध्ये आहे? आपल्याला काय वाटतं? आपण जरूर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.